हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 24 मार्च, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे होळी. होळीचा जो दिवस आहे किंवा हा जो सण आहे तर तो हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. होळी दहन म्हणजे काय, तर वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरी करत असतो. आणि होळीच्या दिवशी आपण वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या सर्व होळीमध्ये दहन केल्या जातात. आणि होलिका देवीला, अग्निदेवाला आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी आणि उत्तम आरोग्य लाभण्यासाठी प्रार्थना केली जाते. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी पूजा सुद्धा केली जाते आणि त्यासोबतच अनेक प्रकारचे उपाय सुद्धा केले जातात. आणि हे जे उपाय असतात तर ते आपल्याला फक्त वर्षातनं एकदाच आपल्या घरामध्ये करता येतात आणि त्यामुळे तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली उपाय आज शेअर करणार आहे. आपल्याला होळीच्या दिवशी आज संध्याकाळी अशा ठिकाणी मूठभर धने हे ठेवायचे आहेत. हे धने ठेवल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्याकडे पैसा येऊ लागेल आणि आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या सुद्धा दूर होतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर बघा, बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये पैसा येतो पण आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं तो बाहेर जात असतो. लक्ष्मी येण्याचे मार्ग खूप कमी असतात पण लक्ष्मी घराबाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला सेवा आणि उपाय करायचे असतात आणि तरच लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की एखादा व्यक्ती भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्याच्या कष्टाला, मेहनतीला कोणताही योग्य ते फळ प्राप्त होत नाही म्हणून ती व्यक्ती सतत गरीब राहते आणि सतत त्या व्यक्तीवरती आर्थिक अडचणी या येत असतात. कधी कधी आपली इच्छा नसताना सुद्धा आपल्या हातून जास्त पैसा खर्च होऊन जातो. जिथे आपल्याला 100 रुपये खर्च करायचे असतात तिथे आपण 1000 रुपये सुद्धा खर्च करत असतो. म्हणजे आपल्या हातामध्ये लक्ष्मी आहे पण आपल्याला अशा प्रकारच्या सर्व पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे घरातील कर्ता पुरुष म्हणजे आपला पती असेल तर तो एखादा जॉब करत असेल, एखादा बिझनेस करत असेल आणि ते जॉबमधनं किंवा नोकरीमधनं किंवा त्या व्यवसायामधनं हवं तसं त्याला प्रॉफिट मिळत नसेल, इन्कम मिळत नसेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल तर दोन्ही उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला धणे लागणार आहेत. तर बघा, धणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला धण्याची डाळ तुम्हाला घ्यायची नाहीये. जे आपण मसाल्यामध्ये अख्खे धणे वापरत असतो तेच धणे तुम्हाला घ्यायचे आहेत. 3 अख्खे हळकुंड सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. हळकुंड तुम्हाला नवीन आणायचे आहेत.
तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि हळद ही सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीची पूजा ही हळदीशिवाय कधीही पूर्ण होत नाही. तर बघा, तुम्ही आजच्या दिवशी हळकुंड सुद्धा खरेदी करू शकता, धणे सुद्धा खरेदी करू शकता. आज जर तुम्ही हळकुंड धणे खरेदी केलं तर अतिशय उत्तम राहतं आणि घरामध्ये कधीही पूजेमध्ये वापरलेले नसेल तर ते हळकुंड सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये असेल तर ते सुद्धा घेतले तरीही चालतील. आणि तुमच्या घरामध्ये जे धणे तुम्ही आधी वापरले नसतील तर असे धणे तुम्हाला घ्यायचे आहेत. पण या दिवशी धणे किंवा हळकुंड जर आपण आपल्या घरामध्ये आणलं तर अतिशय शुभ राहतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, चांदीची वाटी असेल तुमच्याकडे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. प्रत्येकाकडे चांदीची वाटी असेलच असे नाही, तर तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर ती घ्या, नसेल तर स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल. तर एक चांदीची वाटी घ्या, एक स्टीलची वाटी घ्या किंवा तुमच्याकडे 2 चांदीच्या वाट्या असतील तर त्या सुद्धा घेतल्या तरीही चालतील. प्रत्येक वाटीमध्ये तुम्हाला मुठमुठ धणे ठेवायचे आहेत आणि एक हळकुंड तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर या दोन्ही वाट्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर ठेवायच्या आहेत आणि आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप लावून घ्यायची आहे आणि यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता हे 2 वाटी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत आणि यानंतर प्रत्येक वाटीमधल्या हळकुंडाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षत अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळेला पठण केलं तरीही चालेल किंवा तुम्ही 16 वेळेला पठण केलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तर यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये धनसंपत्ती पैसा हा कायम टिकून राहू दे आणि घरातली दरिद्री गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊ दे. आम्ही भरपूर कष्ट मेहनत करत आहोत तर कष्टाला आणि मेहनतीला नशिबाचे साथ मिळू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर अभिमंत्रित झालेली ही जी धन्याची वाटी आहे तर एक वाटी तुम्हाला उचलायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मीचा फोटो असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचे आहे आणि हा एक उपाय तुम्हाला आज करायचा आहे. यानंतर होळी दहन केली जाते आणि ज्यावेळेला होळी पेटली जाते तेव्हा तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला मुठभर धणे घ्यायचे आहेत आणि तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर या धण्यावरती तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, मूठ बंद करायची आहे आणि मूठ भरलेले हे जे धणे आहेत तर ते आपल्याला आपल्या पतीच्या डोक्यावरनं 3 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. आता कशा पद्धतीने उतरवायचं आहे तर क्लॉकवाईज म्हणजे ज्या पद्धतीने घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या पतीवरनं उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर हे धणे तुम्हाला होळीजवळ घेऊन जायचे आहेत आणि होळीमध्ये हे धणे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी होलिका देवीला आणि अग्निदेवीला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या पतीला सुद्धा होळीला 5 प्रदक्षिणा घालायला सांगायचं आहे.
आणि दर्शन तुम्हाला करायचं आहे, होळीच्या पूजा तुम्हाला करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या पतीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होते, पतीची प्रगती होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा नांदत असते आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. आता यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी उताशाणी पौर्णिमा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये जे धणे आहेत तर ठेवलेले ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि हे धणे तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. धणे तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही हळकुंड जी आपण ठेवलेली होती तर ती हळकुंड सुद्धा तुम्ही वापरून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. धणे जर तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये एखाद्या कुंडीमध्ये सुद्धा टाकू शकता, तर त्याची रोपं तयार होतील आणि त्याची जी कोथिंबीर आहे तर ती सुद्धा तयार होईल. अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.